धर्म आणि अर्थाचा संयोग, यशासह लाभाचे शुभयोग. हमें ऐसी शिक्षा चाहिए जिससे चरित्र का निर्माण हो, मन की शक्ति बढ़े, बुद्धि का विकास हो और मनुष्य अपने पैरों पर खड़ा हो सके. स्वामी विवेकानंद यांचं हे वाक्य मकर राशीसाठी या गुरुपरिवर्तनाच्या काळात अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. कारण गुरुदेव राशी परिवर्तन करून मकर राशीच्या पंचम स्थानात म्हणजे शिक्षणाच्या स्थानात प्रवेश करणार आहेत. त्यामुळे साहजिकच हे गुरुपरिवर्तन तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वपूर्ण ठरणार आहे. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. ग्रहांचं भ्रमण हे सातत्याने सुरू असतं. गोचरद्वारे ते एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करतात. त्याचा शुभ आणि अशुभ अशा दोन्ही प्रकारे मनुष्य जीवनावर प्रभाव पडतो. त्यामुळे ज्योतिषीय दृष्टिकोनातून ती महत्त्वाची घटना घडते. म्हणून आपण नेहमीच ग्रहांच्या राशी परिवर्तनाचं विश्लेषण करीत असतो. त्यानुसार येत्या 1 मे 2024 रोजी एक खूप मोठी घटना घडणार आहे. ती घटना म्हणजे गुरु महाराजांचं राशी परिवर्तन होय. Guru maharaj हे नैसर्गिक शुभग्रह असल्यामुळे त्यांच्या राशी परिवर्तनाचं विशेष महत्त्व असतं. मनुष्य जीवनावर त्याचा खूप मोठा प्रभाव पडत असतो. त्यामुळे आपण राशीनुसार त्यांच्या प्रभावाचं विश्लेषण करीत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात आपण मकर राशीवर काय प्रभाव होईल हे सविस्तरपणे समजून घेणार आहोत. सोबतच या काळात करावयाचे विशेष उपाय देखील मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून आजच्या भागाला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. या गुरुपरिवर्तनाचे होणारे परिणाम समजून घेण्याच्या आधी गुरुग्रह व त्याच्या कारकत्वाच्या बाबतीत माहिती समजून घेणं आवश्यक आहे. नैसर्गिक शुभग्रह किंवा सर्व ग्रहांमध्ये सगळ्यात जास्त शुभ असणारा ग्रह म्हणजे गुरु होय. म्हणूनच पत्रिकेतील गुरुच्या स्थितीवरून त्या पत्रिकेची स्थिती किंवा त्या जातकाच्या जीवनाचे यश अपयश निर्धारित होत असते. अजून एक अत्यंत महत्त्वाची बाब म्हणजे पत्रिकेतील 12 स्थानांपैकी 4 स्थानांना एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य गुरुदेवांमध्ये आहे. कारण स्थानांसह त्यांच्या 3 दृष्ट्यांचा देखील खूप मोठा परिणाम घडून येतो. किंबहुना त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. संतती, शिक्षण, विवाह, अर्थार्जन सह आयुष्याचा शेवट ज्याला आपण म्हणतो म्हणजे मृत्यू म्हणू शकतो किंवा मोक्ष म्हटलेलं जास्त उत्तम राहील, या सर्व गोष्टी गुरुदेवांच्या कारकत्वात येतात. सर्व ग्रहांपैकी चंद्र, बुध, गुरु आणि शुक्र या 4 ग्रहांना नैसर्गिक शुभग्रह म्हटलं जातं. मात्र चंद्राला अट लागू आहे की पौर्णिमेजवळचा चंद्र शुभ असतो तर अमावस्येजवळचा चंद्र अशुभ मानला जातो. चंद्र सूर्यापासून जितका लांब असेल किंवा पत्रिकेतील जितकी घरं तो पुढे असेल तितका तो शुभ ठरतो. याशिवाय देखील चंद्राला शुभत्वाच्या अनेक अटी लागू आहेत. बुध ग्रह देखील नैसर्गिक शुभ ग्रह आहे, मात्र तो ज्या ग्रहासोबत असतो त्या ग्रहाला अनुसरून त्याच्या परिणामांची दिशा बदलते, ज्यामुळे त्याच्या नैसर्गिक शुभत्वात कुठेतरी उणीव निर्माण होते. मग सगळ्यात शुभ ग्रहांमध्ये गुरु आणि शुक्र हे दोनच उरतात. शुक्र ग्रह साधारणपणे एका महिन्यात राशी परिवर्तन करतो, म्हणजे त्याचे जे काही शुभ अशुभ परिणाम असतील ते महिन्यानुसार बदलत जातात. परिणामी छोट्या छोट्या घटनांसाठी शुक्राचं गोचर शुभत्व देतं. मात्र गुरुदेव एका राशीत जवळपास 13 महिने विराजमान असतात, त्यामुळे साहजिकच त्याचा होणारा शुभ अशुभ परिणाम देखील मोठा असतो. आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना एकूण 3 दृष्ट्या असतात. स्थानांसह त्यांच्या दृष्टीचाही खूप मोठा प्रभाव पडत असतो, म्हणून त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी म्हटलं जातं. एक स्थान आणि 3 दृष्ट्या अशा एकूण 4 स्थानांना एकाच वेळी शुभ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. म्हणूनच गुरुदेवांची स्थिती त्याचं राशी परिवर्तन महत्त्वाचे ठरतं. इतर सर्व शुभ ग्रहांना सप्तम ही एकमेव दृष्टी असते, मात्र गुरुदेवांना पंचम, सप्तम आणि नवम अशा एकूण 3 दृष्ट्या असतात. त्यानुसार एका राशी जवळपास 13 महिने पत्रिकेत ते गोचर करत असतात. पत्रिकेतील 4 स्थानांना शुभ करण्याचं सामर्थ्य त्यांच्यात असतं. परिणामी त्या चारही स्थानांच्या कारकत्वानुसार जातकाला अत्यंत शुभ फळं प्राप्त होतात आणि म्हणूनच गुरुदेवांचं गोचर किंवा त्यांचं राशी परिवर्तन महत्त्वाचं मानलं जातं. पृथ्वी तत्वाच्या राशी म्हणजे वृषभ, कन्या आणि मकर या राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव या राशीसाठी आतापर्यंत पत्रिकेतील मोक्ष त्रिकोण पूर्ण करीत होते, कारण त्यांचा प्रवास मेष राशीतून सुरू होता. मोक्ष त्रिकोण हा अत्यंत शुभ योग मानला जातो. मोक्ष त्रिकोण पूर्ण करीत असताना कुठेतरी धार्मिक कार्य, आध्यात्मिक कार्य, दान, प्रवास, काही अडथळे, काही संघर्ष असं सर्व ते देत होते. मात्र आता ते वृषभ राशीत प्रवेश करणार असल्यामुळे पत्रिकेतील धर्म त्रिकोण पूर्ण करणार आहेत. हा देखील अत्यंत शुभ योग मानला जातो. परिणामी पृथ्वी तत्वाच्या या तीनही राशींना मोठ्या प्रमाणावर लाभ होणार आहे.
शिक्षण, संतती, विवाह, भाग्य, उच्च शिक्षण अशा अनेक दृष्टींनी गुरुदेव त्यांच्यासाठी अत्यंत सकारात्मक ठरणार आहेत. साहजिकच त्यातून त्यांची प्रगती देखील साध्य होईल. आपण आता गुरु परिवर्तनाचा राशीनुसार होणारा परिणाम समजून घेऊया. त्यामध्ये आजच्या भागात मकर राशीवर होणारे परिणाम आपण समजून घेणार आहोत. मकर राशीच्या दृष्टीने विचार केला असता गुरुदेव आतापर्यंत तुमच्या चतुर्थ स्थानात विराजमान होते. 1 मे 2024 रोजी ते तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करतील. त्यानंतर गुरुदेव लगेचच 6 मे रोजी अस्त होतील. त्यानंतर 1 जून रोजी त्यांचा पुन्हा उदय होईल आणि 12 जून रोजी ते रोहिणी नक्षत्रात जातील. जसं आपल्याला माहिती आहे की रोहिणी हे चंद्राचं नक्षत्र असल्यामुळे तेथून गुरुदेवांच्या शुभ फळामध्ये मोठी वृद्धी घडून येईल. त्यानंतर 9 ऑक्टोबर रोजी ते वक्री होतील आणि पुन्हा एकदा 4 फेब्रुवारी 2025 रोजी मार्गी होतील. जवळपास 12-13 वर्षांनी गुरुदेव आता वृषभ राशीत म्हणजे तुमच्या पंचम स्थानात म्हणजे शिक्षण, संतती, प्रेम दर्शवणाऱ्या स्थानात प्रवेश करणार आहेत, ज्यामुळे साहजिकच या गुरुपरिवर्तनाचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. मकर राशीसाठी गुरुदेव हे परिश्रमेश आणि व्ययेश आहेत. आता जेव्हा ते तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करतील तेव्हा तृतीयेश तृतीयाच्या तृतीयात ही स्थिती निर्माण होईल, जी अत्यंत शुभ व महत्त्वपूर्ण मानल्या जाते. भावात भावम नियमानुसार अशा ग्रहाला प्रचंड बळ प्राप्त होतं. जसं स्वामी विवेकानंद म्हणतात तसं तुमच्या मनाची शक्ती वाढवणारं, चारित्र्य निर्माण करणारं हे गुरुपरिवर्तन राहील. या काळात शिक्षणाच्या खूप चांगल्या संधी तुम्हाला प्राप्त होतील. आधी सांगितल्याप्रमाणे गुरुदेव तुमच्यासाठी तृतीय आणि व्यय या दोन स्थानांचे स्वामी आहेत. आता ते तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करणार आहेत आणि तेथून भाग्य, लाभ, व्यक्तिमत्व अशा तीन स्थानांवर त्यांची दृष्टी पडणार आहे. म्हणजेच पत्रिकेत धर्मत्रिकोण पूर्ण करणारे गुरु तुमच्यासाठी अनेक बाबतीत सकारात्मक स्थिती निर्माण करतील. पत्रिकेतील पंचम हे त्रिकोण स्थान असतं. या स्थानात सर्व ग्रह शुभ चांगली फळं देतात. त्यात सर्व ग्रहांमध्ये सगळ्यात जास्त शुभ असलेले गुरुदेव तर प्रचंड शुभ फळं देतात. योग्य शिक्षण प्राप्त करणं, शिक्षणात यश मिळणं, तुम्ही स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्यातही यश मिळणं, नवनवीन अभ्यासक्रमात प्रवेश मिळणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतील. थोडक्यात ज्या तुमच्या सुप्त इच्छा असतात त्या या काळात पूर्ण होतील. त्यासाठी तुम्हाला मोठा खर्च देखील करावा लागेल, कारण गुरुदेव तुमच्या पत्रिकेचे व्ययेश आहेत. या काळात तुम्हाला प्रवास देखील करावा लागेल. घरापासून लांब जाण्याचे योग देखील तुमच्यासाठी निर्माण होत आहेत, कारण तुमच्या पत्रिकेत गुरुदेव तृतीयेश देखील आहेत. जसं आपल्याला माहिती आहे की गुरुदेवांना तीन दृष्ट्या असतात आणि स्थानांसह त्यांच्या दृष्टीचा खूप मोठा प्रभाव पडत असतो, कारण त्यांच्या दृष्टीला अमृत दृष्टी असं म्हटलं जातं. त्यानुसार तुमच्या पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची पंचम दृष्टी नवम स्थानावर पडेल. पत्रिकेतील नवम स्थान हे भाग्यस्थान असतं, ज्यामुळे साहजिकच भाग्य समृद्ध होणं, धार्मिक गोष्टीकडे कल वाढणं, वडिलांविषयी जिव्हाळा वाढणं, कौटुंबिक जिव्हाळा वाढणं अशा अनेक भाग्यकारक गोष्टी घडतील. सोबतच परीक्षेत आपण केलेल्या अभ्यासावर प्रश्न येणं आणि योग्य वेळी प्रश्नांची उत्तरं येणं असे देखील शुभ प्रभाव घडून येतील. थोडक्यात गुरुदेवांच्या या दृष्टीचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची सप्तम दृष्टी तुमच्या लाभस्थानावर म्हणजे इच्छापूर्तीच्या स्थानावर पडेल, ज्यामुळे या वर्षभरात अनेक पद्धतीने लाभाच्या अनेक संधी निर्माण होतील. तुमच्यासाठी सकारात्मक पद्धतीने अनेक घटना घडून येतील. मनातून सुप्त इच्छा पूर्ण होतील. पंचम स्थानात प्रवेश करणाऱ्या गुरुदेवांची नवम दृष्टी तुमच्या राशीवर पडेल, ज्यामुळे व्यक्तिमत्व समृद्ध संपन्न होणं, लोकांना तुम्ही मार्गदर्शन करणं, समाजात मान सन्मान प्रतिष्ठा वाढणं, लोकांनी तुमच्याकडे मार्गदर्शन घेण्यासाठी येणं अशा सर्व गोष्टी घडून येतील. थोडक्यात या काळात तुमचं व्यक्तिमत्व सकारात्मक पद्धतीने विकसित होणार आहे. तुमच्या बाबतीत अजून एक विशेष बाब सांगायची झाल्यास गुरुदेवांची दृष्टी तुमच्या लाभस्थानावर आणि त्याचवेळी तुमचे राशीस्वामी शनिदेव धनस्थानात विराजमान असतील, ज्यामुळे आर्थिक दृष्टीने महत्त्वपूर्ण असणारी दोन्ही स्थानं या काळात प्रबळ होतील. तसंच गुरुदेवांमुळे तुमच्या पत्रिकेतील धर्मत्रिकोण देखील पूर्ण होणार आहे, जो अत्यंत शुभ योग मानला जातो. अर्थ आणि धर्म या दोघांचा सुंदर असा समन्वय साधत मकर जातक या काळात प्रचंड प्रगती करणार आहे. एकाच वेळी धर्म आणि अर्थ या दोन्ही बाबींचा समतोल साधला गेल्यामुळे आयुष्यात योग्य पद्धतीने विकास होईल. राहूसारखा ग्रह पत्रिकेच्या तृतीय स्थानात विराजमान असणं ही देखील या काळातील तुमच्यासाठी अत्यंत सकारात्मक बाब म्हणता येईल. थोडक्यात या गुरुपरिवर्तनाचे तुम्हाला अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतील. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये अनेक छोटे छोटे साधे सोपे उपाय सांगण्यात आलेले आहे, जे कोणीही अगदी सहज करू शकतं.
त्यासाठी विशेष असं काही करण्याची आवश्यकता नसते. शिवाय उपाय छोटे असले तरी परिणाम मोठा असतो. अट केवळ इतकीच की ते उपाय पूर्ण श्रद्धेने करायला हवेत. त्यानुसार मकर राशीच्या दृष्टीने उपायांचा विचार केला असता काळ्या रंगाच्या गायीची सेवा करण्याचा उपाय तुम्हाला सुचवण्यात येत आहे. तिची पूजा करून परिक्रमा करावी आणि त्यानंतर बुंदीचे लाडू तिला खाऊ घालावेत. या उपायामुळे शनिदेव प्रसन्न होतात आणि त्यांचे दोष देखील कमी होतात. म्हणून हा उपाय तुम्ही केलाच पाहिजे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने गुरु महाराजांचं राशी परिवर्तन तुमच्यासाठी कसं राहील हे समजून घेण्यासाठी एवढी माहिती पुरेशी आहे. आता आपण थांबूया. पुढील भागात पुढील राशीसाठी हे परिवर्तन कसं असेल ते समजून घेणार आहोत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तसंच कमेंट बॉक्समध्ये जय गुरुदेव लिहायला विसरू नका. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.